मुंबई गुजरातमध्ये जाणार होती हे माहिती आहे का? जर नाही तर ही रील नक्की शेवटपर्यंत बघा. 1947 साली भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर 1 मे 1960 साली महाराष्ट्राची नवीन राज्य म्हणून निर्मिती झाली. त्यावेळी मुंबईवरून वाद सुरू झाले, गुजरात की महाराष्ट्र. मुंबईचा महाराष्ट्रात समावेश करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र ही चळवळ उभी करण्यात आली. स्वातंत्र्यानंतर राज्य पुनर्रचना आयोगाकडून भाषेवर प्रांतांची रचना करण्यात आली. भाषेवर प्रांतांची विभागणी करण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांचा विरोध होता. त्याआधी महाराष्ट्र, मुंबई, गुजरात समावेश असलेलं बॉम्बे स्टेट हे एक राज्य होतं आणि या राज्यात द्विभाषीय म्हणजेच गुजराती आणि मराठी भाषेचा उपयोग केला जायचा. स्वतंत्र महाराष्ट्राची प्रक्रिया सुरू असताना मुंबई महाराष्ट्रात न घेण्याचा निर्णय तत्कालीन सरकारने घेतला. या निर्णयाचा विरोध म्हणून मराठी माणूस एकवटला आणि आमचीच मुंबई या घोषणेने या चळवळीला सुरुवात झाली. 21 नोव्हेंबर 1956 रोजी सरकारचा निषेध म्हणून हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात प्रामुख्याने मिल कामगार आणि शेतकरी यांचा समावेश होता. हा मोर्चा आवरणं पोलिसांना कठीण जाऊ लागलं म्हणून लाठीचार्ज करण्यात आला, पण हा मोर्चा काही पागळला नाही म्हणून तत्कालीन सरकारने गोळीबाराचा आदेश दिला. या गोळीबारात 106 आंदोलक हुतात्मे झाले. या बलिदानाची आठवण म्हणून हुतात्मे चौक उभारण्यात आले आणि या सर्व चळवळीमुळे मुंबई महाराष्ट्राला मिळाली आणि अखेर 1 मे 1960 साली महाराष्ट्र आणि गुजरात स्वतंत्र राज्य म्हणून निर्माण झाले. हा दिवस केवळ महाराष्ट्राचा जन्म नव्हे तर त्या 106 हुतात्म्यांची आठवण आहे ज्यांनी आपली मुंबई आणि अस्मिता जपली. महाराष्ट्र दिन साजरा करा, पण हा इतिहास नक्की स्मरणात ठेवा. ही आपली जबाबदारी, ओळख आणि अभिमान आहे. जय महाराष्ट्र.